साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अगम अगोचर नाथ तुम परब्रह्म अवतार, कानों में कुंडल सिर जट अंग विभूति अपार. सिद्ध पुरुष योगेश्वर दो मुझको उपदेश, हर समय सेवा करो सुबह शाम आदेश.
हॅलो, यायचं नाही का पोत्याकडे?
तर
यायचं नाही.
मच्छिंद्रनाथ त्या व्य- जो त्रिविक्रम राजा आहे त्या त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये गेले. त्यांच्यामध्ये ते गेले आणि स्वतःच मच्छिंद्रनाथाचं शरीर काय गोरक्षनाथांना सांभाळून ठेवलं. आणि नंतर ते सांभाळून ठेवल्यावर त्या गुरुवींना माहीत झालं की त्या रेवती राणीला माहीत झालं की असं असं झालेलं आहे, शरीरात गेले. तर तिनं काय केलं, ते मच्छिंद्रनाथाच्या पूर्ण शरीर शरीर काय केलं, फेकून दिलं शरीराचे पूर्ण गोरक्षनाथाला. तर त्या शेतकऱ्याच्या जवळ त्यांनी पोटपूजेसाठी अन्न मागितलं. तर त्या शेतकऱ्याजवळ मच्छिंद्रनाथांना आपलं पोटपूजेसाठी म्हणजे जेवण्यासाठी काय मागितलं, अन्न मागितलं. तो शेतकरी नुकताच जेवायला बसला होता. त्याने विचार केला की ज्ञानदान अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मी जर अडणे असल्यामुळे ज्ञानदान करू शकत नाही, पण आपण पोटपूजेत घेतलेले अन्न दुसऱ्याच्या पोट पोटपूजेमुळे दिले तर नक्कीच पुण्य लाभेल. शिवाय हे फार मोठे साधू महाराज आहे, त्याच्या आशीर्वादाने माझ्यासारखा अडाण्याला काय काम भेटल, असं कोणा म्हणाला, तो शेतकरी म्हणाला की त्याने त्या गोरक्षनाथाला काय दिलं, जेवायला दिलं. गोरक्षनाथ त्याचे साधे जेवण खूपच आवडले, ते त्याच्या पसंत झाले. म्हणले, हे कृषिका, मी तुझ्या प्रीती भोजनावर खुश झालेलो आहे. आता तुम्हाला उपयुक्त असा वर माझ्याकडे माग, मी तुला काय नक्कीच वर प्राप्ती देईन. नंतर गोष्ट वाटले, गोरक्षनाथाला वाटले की हे शेतकरी लोक अडणे असणार, त्यापेक्षा आपण त्याचं कल्याण करावं, त्यांना काय करणार, कशाचं कल्याण होणार. मग गोरक्षनाथाने त्याला एक अल्पशी परीक्षा घेतली. त्या परीक्षेमध्ये त्याला प्रभूचे ध्यान करण्यासाठी ध्यानावस्थेत त्याला काय केलं, उभं केलं. त्या ध्यानावस्थेत त्याला उभं केलं, डोक्याला पेंडी दिली, त्याला सांगितलं तसंच काय राहायचं, उभं राहायचं. त्यानंतर गोरक्षनाथ अनेक पवित्र तीर्थस्थान त्याला त्याला सांगितलं मी व्यवस्थित इथंच उभं राहायचं. तर ते काय केलं, शेतकरी जो कृषी आहे तो काय तिथंच उभं राहिला. त्यानंतर गोरक्षनाथ अनेक पवित्र तीर्थक्षेत्रांना भेटी देत देत बद्रिका बद्रिकेला आली. तेथे देवाचे दर्शन घेऊन चौरंगीनाथाच्या खबर घेण्यासाठी त्याला मग त्याला आठवलं काय चौरंगीनाथाचं. त्यांनी गुहेची शेळ उघडून पाहिली तर चौरंगीनाथाच्या म्हणजे कृष्णाच्या संपूर्ण शरीरात वारू चढलं होतं. त्यांनी ते वारू उघडलं आणि वारी वारू उघडून बघितलं तर कृष्णाचा राजा म्हणजे काय, तो चौरंगीनाथ, त्याचं नाव चौरंगीनाथ. त्या चौरंगीनाथा पूर्ण शरीरानं काय वारूळ झालेलं होतं. मुखाने अखंड सीतापती लवकुशपती कौशल्यपती दशरथ नंदन पूर्व रामचंद्राचा जप सुरू होता आणि तोंडामध्ये हमेशा त्याचा जप सुरू होता. राम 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 असं त्याचा काय ना जप सुरू होता. त्यांनी स्वतः चौरंगीनाथाच्या अंगाचे वारूळ हाताने काढलं. बघतात तर काय, तर त्या गोरक्षनाथाने काय केलं, स्वतः अंगावरचं हातावर काय काढलं, वारूळ काढलं.
आणि त्याच्यात बघितलं तर त्याच्या तप सामर्थ्य कृष्णगडाला पुन्हा हात पाहिले आणि त्याला सांगितलं होतं की या दगडाकडे पाहत राहायचं, या दगडाकडे पाहत राहायचं. आणि दगड इकडं तिकडं नजर हुकली तर दगड काय परा अंगावर पडला. त्याला मग ते राम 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 जप चालू केला. तर ज्यावेळेस गोरक्षनाथांना हे पूर्ण केलं, वरून हटवलं, तर त्या अंगाला त्याच्या कृष्णगडाच्या काय हातपाय फुटले होते. आणि तोच काय झाला चौरंगीनाथ. त्याला काय म्हणतात चौरंगीनाथ. मग त्याला पाली फुटले. गोरक्षनाथने त्याला जवळ घेऊन कटळलं. ते उग्र तपामुळे फारच अशक्त झाला होता. पण गोरक्षनाथाच्या कृपेने त्याला पुन्हा बल प्राप्त झालं, त्याला पुन्हा बल प्राप्त झालं. त्याने गोरक्षनाथाला साष्टांग नमस्कार घातला व तुमच्यामुळे आज मी पुन्हा पूर्वावस्थेत प्राप्त झालो असं तो म्हणाला. मी तुमच्यामुळे पुन्हा पूर्वावस्थेत प्राप्त झालेले असं तो म्हणाला. गोरक्षनाथाच्या चौरंगीनाथाच्या उग्र तपश्चर्याबद्दल फारच समाधान वाटलं, कारण जास्त फलाहार न करता त्याने उग्र तप केलं होतं. चामुंडेने गोरक्षनाथांना फळाचा परत एवढा असलेला ढीग दाखवला. त्यानंतर गोरक्षनाथाने आपलं वरद हस्त त्याच्या मस्तकात ठेवून मंगलमय असा आशीर्वाद दिला. त्यानंतर त्याला घेऊन ते पुन्हा बद्रिके त्याला उमापतीचा भेटण्यासाठी गेले. नंतर ते पुन्हा बद्रिकेश्वरला गेले. तेथे गणेश पित्याचे गोरक्षनाथांनी ओळख करून दिली. शंभू महादेव त्याला तेथे सहा महिने ठेवून घेतलं. अशु त्यांना सर्व शस्त्र अस्त्र त्याच्या विद्या शिकवल्या, तसंच वेदध्यानी करून घेतलं. चौरंगीनाथ सर्व विद्या शास्त्रात काय झाला, निपुण झाला चौरंगीनाथ. रूपात केव्हा येईल, अचानक येईल हे सांगता येत नाही. गोरक्षनाथाने एक युक्ती केली व त्याने सूर्यनारायण मध्यस्थी मध्यस्थी घातलं व वीरभद्राकडे पाठवलं की काय जे जे मच्छिंद्रनाथाचं जे काही तुम्ही जे शरीर आहे ते शरीर मला का द्या, वापस द्या. सूर्याला मध्ये टाकलं. मग वीरभद्राने त्या दोघांचे थंड स्वागत केलं. दोघांच्या मनातील मोर त्याने ओळखला. वीरभद्र म्हणलं, या मच्छिंद्राने आम्हाला फार त्रास दिलाय, आमची तर फटफजीत केली, तेव्हा काही झाले तर आम्ही शरीराचे तुकडे तुम्हाला मुळीच देणार नाही. सूर्यनारायणाने खूप समजून सांगितले, पण त्याच्या पालथा गडावर पाणी, त्याचा काही उपयोग झाला नाही. वीरभद्र गोरक्षनाथ यांच्या तुंबळ युद्ध सुरू झालं. मग दोघांमध्ये काय झालं, शेवटी युद्ध सुरू झालं. चौरंगनाथांनी त्याला सक्रिय सहभाग घेतला. वीरभद्राकडे अफाट सैन्य होतं. गोरक्षनाथांनी वातास्त्र, मोहिनास्त्र कल्पने वापर करून वीरभद्राचा सैन्यास काय केलं, नामावरण केलं. दोघा युद्ध सुरू झालं. शंकरांना या युद्धाची वार्ता चतुर्भुजधारी व कुंडपती भगवान विष्णूंना सांगितले. शंकरांनी ताबडतोब स्वर्गामध्ये युद्धाच्या ठिकाणी प्रस्थान केलं. शंकराला साष्टांग नमस्कार करून गोरक्षनाथ म्हणले, हे उमापती, मी युद्ध थांबीन, पण त्याच्याकडं वीरभद्राकडे असलेल्या गुरुच्या प्रेताचे तुकडे आधी आमच्या स्वाधीन करा म्हणे. ते म्हणतो त्याचे काय तुकडे आम्हाला काय स्वाधीन करा म्हणे. आशुतोषने वीरभद्राकडे ते तुकडे कुठे आहेत, तर आशुतोषने वीरभद्राकडे ते तुकडे कुठे आहेत ते सांगितले. असे विचारले व चामुंडेला पाठवून ते तुकडे आणले व गोरक्षनाथाकडे काय केलं, सुपूर्द केले. शेवटी ते तुकडे घेतले आणि काय मच्छिंद्र गोरक्षनाथाकडे ते दिले. वीरभद्रा यमाकडे यमाकडे पाठवू का असं गोरक्षनाथांनी शिवर सांगितले. तेव्हा त्यांनी हो म्हटलं व गोरक्षनाथांनी वाताकर्षण मंत्राचा काय केला, जप केला.
जप केला. त्याच तर गोर वीरभद्राकडे फेकलं, ते जे वीरभद्राकडे ते फेकलं, जे शरीर समजून ठेवलं वीरभद्रानं, ते म्हणे मी आता काय करतो पूर्ण भस्म करून टाकतो. म्हणजे भस्म फेकलं, वीरभद्र जागेत काय झाला, भस्म झाला. आणि ते शरीराचे तुकडे मच्छिंद्रनाथाच्या ते घेतलं त्यांनी. मग उमापती व लक्ष्मीपती गोरक्षनाथाच्या सामर्थ्याची वावा केली. वार्ताकर्षण प्रयोग या दोन्ही दोघांना फारच आवडला. गोरक्षनाथ म्हणत म्हटले, ह्या हा आवडण्यासारखा प्रयोग आहे, कारण हा नाथपंथेशिवाय कोणाला हा येत नाही म्हणे, असं तो म्हणला. बोला पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सद्गुरु रामलाल महाराज की जय, संत गेंदाई की जय, भोपळे महाराज की जय, नवनाथ महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
या भीषण युद्धामध्ये वीरभद्र कामा म्हणून आशुतोष रडू लागले. पण ते जे वीरभद्र होता, जो वीरभद्र आहे ना की तो त्याचा आवाज अत्यंत जिव्हाळ्याचा होता शंकराचा, कारण शंकराचा तो शंकराचा तो कट्टर भक्त होता. भगवान शंकराच्या जटापासून तो काय निर्माण झालेला होता. ज्यावेळेस सती ना सती सती ज्यावेळेस ती यज्ञामध्ये आहुती दिली तर त्यावेळेस त्याला राग आला होता आणि त्याने ते जटा तिथं खाली फेकलं आणि त्याच्यातून वीरभद्र काय झाला होता, निर्माण झाला होता. तर धूमधडाक्यात धर्मनाथाचा राज्याभिषेक केला. मग धूमधडाक्यामध्ये धर्मनाथाचा राज्याभिषेक केला. सर्व गोरगरिबांना सुर्गा पचपकन भांडण भोजन देण्यात आले, सुवर्णदान करण्यात आले. त्यानंतर एक महिन्यानंतर मच्छिंद्र राजाचा मच्छिंद्रनाथ यांनी राजाच्या शरीराचा त्याग करून ते आपल्या मूळ शरीरामध्ये आले. नंतर ते आपला स्वतः शरीराचा त्याग केला आणि शरीराचा त्याग करून ते मूळ शरीरामध्ये आले. दुसऱ्या दिवशी महालात उठवण्यासाठी रेवती राणी महालात गेली, तेव्हा ते उठले नाही. तेव्हा तिने ओळखले की महाराजा काय झालेले, स्वर्गवासी झालेले. तेव्हा तिने आक्रोश केला. सर्व प्रजेला हजेरी त्रिविक्रम राजाचे काय झाले, अग्निसम. आता खऱ्या अर्थानं तो मेला नाही की नाही, कारण त्याच्यामध्ये मच्छिंद्रनाथांना प्रवेश केलेला होता. आपले वडील गेल्याने धर्मनाथाला फार दुःख झालं. त्याने अन्नपाणी सोडून दिलं धर्मनाथांना. आईने त्याला सांगितले की तुझे वडील जिवंत असेल ते मच्छिंद्रनाथाच्या रूपामध्ये तुझे वडील जिवंत आहे म्हणे. ते मच्छिंद्रनाथाच्या रूपामध्ये त्यांनी फक्त पर काय प्रवेश केला आहे आणि बाकी काही नाही. धर्मनाथ मच्छिंद्रनाथाकडे गेला व मच्छिंद्रने त्याला नाथपंथाला दीक्षा घेतली व मच्छिंद्रनाथाने त्याला नाथपंथाची दीक्षा दिली आणि ते मच्छिंद्रनाथाने त्याला काय दिली, दीक्षा दिली. कोणाला, धर्मनाथाला. तो दिवस आता माघ शुद्ध द्वितीया म्हणजे येणाऱ्या शुक्रवारच्या दिवशी माघ शुद्ध द्वितीया आहे आणि त्यालाच काय म्हणतात, धर्मनाथ बीज. म्हणजे त्याच गोरक्षनाथ म्हणे ही धर्मनाथ बीज ही धर्मनाथ पुण्यतिथी असे समजा त्या दिवशी सर्व गावामध्ये उत्सव होतो. आणि त्यानंतर त्या गोरक्षनाथाने काय केलं, या गावामध्ये उत्सव केला. गावामध्ये उत्सव केला, सगळ्याला काय केलं, अन्नदान केलं. तर धर्मनाथ धर्मनाथच्याला गुरु केल्यामुळं, त्याला नाथपंथात घेतल्यामुळं. मग गोरक्षनाथांना असं सांगितलं की या धर्मनाथ बीजच्या दिवशी जे जे नाथपंथी लोक अन्नदान करतील अन्नदान करतील, गुरु करतील किंवा खूप त्याच्या घरीमध्ये भरभराटी होईल. तो नाथपंथाचा अत्यंत जिव्हाळा, त्याला नाथपंथी लोक त्याला एकदम जवळचे वाटतील आणि तो नाथपंथामध्ये एकदम सर्वश्रेष्ठ गणला जाईल आणि त्याच्यावर नाथाची काय राहील, कृपा राहील. धर्मनाथ बीजच्या दिवशी जो अन्नदान करेल. म्हणून आपला जो कार्यक्रम आहे, आपली जी समाप्ती आहे ती धर्मनाथ बीजच्या काय दिवशी, म्हणजे आता या शुक्रवारी धर्मनाथ बीज आहे त्या दिवशी आपली काय होणार आहे, समाप्ती होणार. त्या दिवशी काय देणार आपण, अन्नदान करणार आहे. म्हणून या धर्मनाथ बीजच्या दिवशी जो अन्नदान करतो, असं गोरक्षनाथांनी सांगितलेलं आहे की धर्मनाथ बीजच्या दिवशी जो अन्नदान करतो तो काय नाथपंथा एकदम प्रिय होतो आणि त्यांच्या घरामध्ये नाथाची काय राहते कृपा. ती कॅलेंडर लिहिलेलं राहतं धर्मनाथ बीज म्हणून, माघ शुद्ध द्वितीयाला महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये आहे, बाकीचं मला माहित नाही की बाकी त्याच्यामध्ये धर्मनाथ बीज काय लिहिलेलं राहतं. तर त्या दिवशी मग काय गावामध्ये उत्सव होतो लोकांनी, आणि जे जे काही नाथपंथी लोक आहे, जेवढे जेवढे नाथपंथी आहे ते या धर्मनाथ बीजच्या दिवशी काय करतात, अन्नदान करतात आपल्या योग्यानं आपल्या पद्धतीनं. जसं की अन्नदान करायचं अख्ख्या गावाला जेवू घालायचं असं काही नाही, की आपल्या पद्धतीनं आपल्या शक्तीनुसार जेवढं होईल त्या पद्धतीनं अन्नदान करायचं. मग महाप्रसाद मुख्यतः नाथपंथीनं साधून अत्यंत प्रिय अशी मग त्या प्रसादामध्ये काय वडे बनवतात, वडे ते गोरक्षनाथाला ते नाथपंथाला ते वडे फार आवडतात. मग त्या त्या त्याच्यामध्ये काय ते म्हणतात, त्या जेवणामध्ये वडे अवश्य असले पाहिजे. धर्मनाथ बीचं जे अन्नदान राहतं त्या अन्नामध्ये वडे अवश्य असले पाहिजे. तेव्हा आले ना साधूने वड्याची भिक्षा दिली, ती गोरक्षनाथ आणल्या किमयागार ग्रंथात म्हटले, जो कोणी हे व्रत यथाशक्ती श्रद्धापूर्वक करून गाव जीवन देईल त्याला महाप्रसाद वड्याची मेजवानी देईल, त्याला यश लक्ष्मी अवदर ज्ञान आयर वैराग्य ऐश्वर स्वरूप त्याला काय होईल, प्राप्त होईल. त्याच्या घरी विष्णू भार्या श्री लक्ष्मीचा कारण निवास राहील. म्हणजे धर्मनाथ बीचच्या दिवशी हा प्र होतं विटे, त्या गावाचं नाव होतं विटे. त्या गावात एक धर्मशील सात्विक जोडपं राहत होतं. नवऱ्याचं नाव होतं सरस्वती व त्याच्या अर्धांगिनीचं नाव होतं जान्हवी. दोघे आपल्या कुलदेवाच्या भक्तीमध्ये रंगून गेले होते. त्यांना एक मो-, एक मोठा प्रश्न पडला होता, तो म्हणजे त्यांना मुलं होत नव्हती. फक्त ती आठ दहा दिवसच काय पृथ्वीवर वास्तव्य करायचे. तर ते काय करायचे, तर ते ना ते मानदेशामध्ये ज्यावेळेस होते ना ते त्यांच्या ते मोठा त्यांचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की त्यांनी खूप बघितलं पण त्याला काय मूलबाळ होत नव्हते त्यांना. तर ती फक्त आठ दहा दिवस काय जगावर राहायचे आणि ते काय जायचे, मरून जायचे. अशा पद्धतीने सहा मुलं देवाघरी गेली. सातवा पुत्र दहा वर्ष कसा तरी जगला, सातवा मुलगा. पण त्याला मृत्यूचं भय नाही असं जाणून त्यानं मोठ्या प्रमाणात दहा वर्ष त्याचे नामकरण विधी केला. पण त्याला वाटलं की आता दहा दहा दिवस झाले आणि हा काही मरत नाही. त्याला वाटलं आता आपला का मुलगा काय आता मरणार नाही. मग त्यानं काय केलं, दहा वर्ष त्याचं नामकरण विधी केला, सर्व गावाला अन्नदान केले, सर्वांनी त्याला विधी दीर्घ आयुष्याला वास सगळ्यांना त्याला आशीर्वाद दिला. एके दिवशी एके दिवशी त्या गावात रेवणात भिक्षा मागण्यासाठी, त्या गावामध्ये रेवणात भिक्षा मागण्यासाठी आली. सरस्वतीने त्याला आपल्या घराच्या अंगणात भिक्षा मागायला प्रथम पाहिलं. मग सरस्वतीबाईंना कळलं की ती आलेली आहे. मग तिला काय दिलं, घरात बोलवलं गोरक्षनाथाला, रेवणनाथाला, आणि भिक्षा त्याच्या ते चेहऱ्यापर्यंत सूर्यासारखं तेच पाहून सरस्वती क्षणात ओळखलं की नक्कीच कोणीतरी मावते पुरुष आहे. त्याने लगेच रेवणनाथाला चरणकमळ धरलं, आपण आता शरीरात गरीब ब्राह्मणाच्या घरचं भोजन करा असं तिने आग्रह धरला.
या ब्राह्मणाच्या अष्टसात्विक बापून रेवनाथ भोजन करण्यास काय झालं, मान्य झाले. मग सरस्वती ब्राह्मण पुन्हा पुन्हा आता अत्यंत आग्रह धरून रेवनाथ जेवून दिले. रेवनाथ जाऊ लागला त्या म्हणजे आजच्या तुम्ही काय इथंच थांब म्हणे आमच्या घरी रेवनाथाला म्हणे. आणि चरण ते रातभर तिची काय केली, सेवा केली रेवनाथाची. त्या त्या दोघा नवरा बायकोना रातभर ते नाथाचे काय दाबले, पाय दाबले. आणि या गरीब ब्राह्मणाच्या घरात दाबले त्याचे मुक्काम करा. सकाळी म्हणे ठीक आहे म्हणे मी आता रातभर थांबतो म्हणे आणि सकाळी मी माझं माझं निघतो म्हणे. आणि सरस्वती आग्रहपूर्वक निमंत्रण करून रेवनाथ ते एका दिवसासाठी राहिले. रेवनाथ झोपल्यावर तो ब्राह्मण त्याचा पाय चेपून रातभर त्याची सेवा केली रेवनाथाची. इकडे यम आणि तिच्या तिच्या नशिबी काय मुलबाळ काहीच नव्हतं. तर ते हे बघितलं आणि मग तिला यमाला वाटलं की त्याचा बाकीचे सगळे मुलं सहा आठ दिवसात जागायचे, आता याचं जो मुलगा होता त्याचं काय दहा बारा दिवस त्याचं आयुष्य होतं त्या मुलाचं. तो रात्री ते मुलगा काय मेला, यमाने य फासा टाकला आणि तो मुलगा रात्री मेला. इकडे यमाने आपला फास त्या सातव्या मुलाच्या गळ्यात अडकला, त्यामुळे त्याचा जीव काशीच झाला. जाणीव ताबडतोब आपल्या पतीला बोलवलं, म्हणले अगं हे आपल्या पूर्वजांचं काहीतरी फळ आहे म्हणे, काही पाप आहे म्हणे, आपण भोगायला लागणार इकडं म्हणे, पण उठू नको म्हणे, कारण रेवनाथ काय झोपलेले म्हणे, त्याला उठवायचं नाही म्हणे आपल्याला. पण त्यांनी मुलगा मेला तरी त्याने काय केली, सेवा चालूच ठेवली. इकडे ईश्वर सत्यम कोणाचं काही चालत नाही, मी जर उठून बसलो तर रेवनाथ ही झोपून होईल. या काळात यमान त्या ब्राह्मणाच्या दहा दहा वर्षाच्या मुलाचं प्राण घेतले. जाणीव रडू लागली, तिला शोक आला. सरस्वतीला पण आपले दुःख लपवत आले नाही. रेवनाथ सर्व काही पाहून फार वाईट वाटलं. मग रेवनाथ ज्या सकाळी जायला लागले तर हे त्याला स्मशानात घेऊन चालले होते. आणि रेवनाथ चिमटा चिमटा घेतले बाहेर जायला लागले. सगळं राडारड चालली, म्हणे काय झालं म्हणे इथं. त्यावेळेस त्याने सांगितलं की असं झालेलं म्हणे, आम्हाला मुलगा आमचा काय मेला म्हणे. रेवनाथ जाणीव केली, म्हणे माते तू मुळीच शोक करू नकोस, आपल्या बालका मातेचे किती प्रेम मला माहिती म्हणे. या निर्दयी यमाचं धाडसच कसं झालं म्हणे मी इकडं असताना म्हणे. मग तिला सांगितलं म्हणे मी इथं असताना कसं झालं म्हणे. जाणीव त्याला त्याने विचारलं हे तुझं कितवं मुल आहे म्हणे. जाणी म्हणली हा माझा सातवा पुत्र आहे म्हणे, सात माय मुलं मेलेले म्हणे, सात म्हणजे सहाही पुत्र पहिला पहिलाच यमाने यमणूक केली आहे. मग एक माता आपल्या शरण आली आहे, साती पुत्र वारलेला मातेने काही मानसिक अवस्था लिहिली, तुम्हीच सांगा म्हणे. असं रेवनाथाला वाटलं. मग रेवनाथ म्हणे असं कसं होईल म्हणे, मी इथं असताना कसं काय कसं काय झालाच म्हणे. मग रेवनाथ म्हणे आता मी कुठं जातो रे, स्वर्गात जातो, आणि तुझे मुलं काय तुझे हेच नाही हेच नाही तुझे जे गाळण उडली ते पळत पळत सिंहासन आले व रेवनाथ सिंहासन बसून त्यांनी त्याची काय केली, पाद्यपूजा केली. रेवनाथ यमानं कारण विचारलं, त्या रेवनाथ म्हणले तू फार कपटी आहेस, मी सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असताना तुझ्या धाडसच कसं झालं म्हणे, तिनं रातभर माझी काय केली म्हणे, सेवा केली म्हणे. त्याशिवाय तू आधीच मला सहा बालके का बरं मारले, मला ते साती मुलगा तेच नाही, मला सातीच्या साती मुलं मला लागतात म्हणे, नाहीतर माझ्यासारखा क्रोधी नाही. हे ध्यानात ठेवून मी त्या ब्राह्मणाला वचन दिले, तुम्ही साथीचे मुलं मला पुन्हा आणून द्या. रेवनाथाची धमकी ऐकून यम जरा मनात डचकला. त्याने विचार की याला आपण याला कैलासपती भगवान तर पाठवायचं, म्हणजे कोणाकडे? शंकराकडे. म्हणजे ब्रह्म विष्णुमय हे अलग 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 काम आहे. ब्रह्म उत्पत्ती करणं, विष्णूचं सांभाळ करणं आणि शंकराचं संहार करणं. संहार करणं काम आहे कोणाचं? शंकराचं आहे. तुम्ही शंकराकडे जा म्हणे. मग पाठवून मग ते तो तुम्ही कैलासनाथाकडे जा, तिकडे काय गो गोंधळ घाला तिकडे घाला म्हणे. तो रेवनाथ म्हणे, परमयोगी तुम्हाला माहितीच आहे मी मूर्ती देवता, तरी पण निमित्त मात्र आहे, पण खरा अधिकारी कोणाकडे? ती देवाकडे. उमापती त्यामध्ये मुख्य आहेत, त्या तुम्ही तिथे जा म्हणजे बरोबर होईल. रेवनाथने आपली यमाची मागणी केली व त्या कैलासाकडे जायला निघाले. बोला पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सद्गुरु रामलाल महाराज की जय, संत गेंदाई की जय, भोपळे महाराज की जय, नवनाथ महाराज की जय. मग यम लोकांकडून प्रयाण केला रेवणनाथ कैलास परम कैलासावर आला. मग यम यम लोक प्रयाण केला ते कैलासाकडे आला. शिवगणाने त्याला दाता तर दारातच अडकवले. म्हणले तू कोण आहेस? भोलेनाथ म्हणले काय काम आहे? यावर रेवनाथ म्हणला तुम्ही तुमच्या स्वामींना एका ब्राह्मणाच्या सात्विक मुलाला चोरून आणलाय, तो मुलगा नेण्यासाठी तुमच्या स्वामींना दंड करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. रेवनाथाच्या या विचित्र बोलण्यामुळे शिवगणाने त्याला वेड्यात काढलं. मोठ्याने त्याला ओरडले, म्हणले हे दाढीवाला गोसवाड्या, ताबडतोब तिथून पळता हो, नाही तर तुझी काही धडगत नाही म्हणे. या बोलण्यामुळे रेवनाथाला क्रोध आनंद झाला. त्यांनी की स्पर्शार्थीची योजना करून ते मंत्र शिवगणात फेकले. त्यामुळे सर्वजण जमिनीला चिटकून बसले. सर्वांना संपूर्ण शरीराचं जमिनीत चिटकले. ते शरीर देवगण ते जे गण होते ते रेवनाथाला काय मध्ये जाऊन देत नव्हते. मग मध्ये जात नाही म्हणून ते काय त्यानं मंत्र जप केला आणि मंत्र जप केला सगळे जागेवर काय चिटकून बसले. इतर शिवगण आपला जीव मुठीत धरून ही भयानक वार्ता उमापती सांगितली. उमापतीने या गोसवाड्यात ताबडतोब पकडून आणा अशी आज्ञा काळ भरून दिली. काळभैरवने खूप पकडण्याचा प्रयत्न केला, पण रेवणनाथ यांनी चुटकीचे काळभैरवाला काय केले, नामावरण केली. ही बातमी दूताने आशुतोषांना सांगितली म्हणजे शंकराला. तेव्हा ते स्वतः रेवनाथाला धडा शिकवण्यासाठी आले. समोरून गणेश पिता महादेवाचा महादेवाचा दिसतात. रेवनाथाने मनोमन काय केला, नमस्कार केला. मनोमन नमस्कार केला. तो मनात ठरले यांचे युद्ध करत बसण्यापेक्षा आपण एक आसराने त्याची काय फजिती करू. या शंकर समोर येता रेवणनाथ यांनी वाताकर्षण मंत्र जपून ते भस्म शंकरावर फेकलं. त्यामुळे शंकराची श्वासोश्वास क्रिया काय पडली, बंद पडली. ती न ती नंदी नंदीवरून धडकन खाली पडले. मुखातून रक्ताचा धार वाहू लागला. त्याचबरोबर आलेले अष्टभैरव सुद्धा बेशुद्ध पडले.
कैलासनाथ एवढे गंभीर अवस्था झाल्याची वार्ता लक्ष्मीपती शक्कचक्र गदाधारी श्री विष्णूंना कळली. विष्णू लगेच घटनास्थळी आले. त्यांनी रेवनाथा जवळ घेतले. म्हणले, एवढा खटोटोप काय केलास? उमापतीला कशासाठी दंड दिलास? रेवनाथ म्हणले, हे विष्णूजी, मी सरस्वती नावाच्या एका ब्राह्मणाच्या घरी राहिलो होतो. त्याच मी तुमच्या त्रिनेत्रधारी महादेव त्याला यामाला पाठवलं आणि मी असताना त्याला काय मुलाचा घेऊन गेले म्हणे, मुलाचा साथीवध केला. मी त्यांना साथी मुलं आणून देतो असं वचन दिले. तेव्हा मी साथी बालकांना आता सुपूर्द करतो, मी शंकरांना उठवतो. विष्णूने रेवनाथाचे म्हणणे मान्य करून ती बालकी रेवनाथजवळ आणून दिली. रेवनाथ लगेच वार्ता प्रेरक अस्त्राचा वापर करून ते भस्म शंकरावर फेकलं. लगेच शंकर उठले. रेवणनाथ त्या साती जणांची नावं ठेवली. मग सारंगीनाथ, मग ते मुलगा उठले आणि ते बी शेवटी नाथपंथी झाले. मग त्यांचं नाव सारंगीनाथ, निजानाथ, दीनाथ, यदुनाथ, निरंजनाथ, प्रतीकनाथ, गैरीनाथ हे सप्तनाथ पुढे आहेत. ते विख्यात सर्वज्ञ झाले. त्यांचे पुढं खूप खूप नाव लोक त्यांना मिळवलं. सरस्वती कामासक्त झाल्याने पूर्वी मग पुढची दुसरी कथा आता सरस्वती कामासक्त.